ए स्नेहा, काय करायचा?
आलो का तुम्ही गाव हाकून? जरा सुद्धा जनावरांची काळजी नाही हो तुम्हाला, बांधून घरी जाऊन बसतावा.
गाव हाकून म्हणजे
तिथं पाणी चारा वैरण करायची सोडून.
आता काय झालं? आई कुठे गेली?
आई कुठे गेली माहित नाही का कुठे गेल्यात तर? त्या वासराला सकाळपासून काय सुद्धा नाही, त्याला पाणी पाजाय आले वा. सगळं मलाच बघावं लागत आहे.
काय होतंय मग एखाद्या दिवशी बघितलं,
काय काय होतंय मग? पाणी बी नका का पाजायचं जनावरायला?
एखाद्या दिवशी बघितल्यावर काय होतंय?
रोजच बघत आणि एखादं बघा हो का लेकाकडे बघा, ह्याला आवरावं का जनावर बघावे कशाला आवरावं?
त्याला कशाला आणलं जा? ए दादा सरक बाबा, आधी सर्दी झालेली आहे.
सरक रे, मला पाणी पाजायचंय म्हशीला.
सरक सरक बाबा, बाबा बाबा, पाणी आलं, पाणी आलं, पाणी आलं.
मग आता त्या म्हशीला पाणी पाजावं लागल, वैरण टाकायची तिला, आणि तुम्ही आता आलाव का?
कर की मग आजच्या दिवस, त्याला काय होतंय?
होय रोजच करते आणि आज आहे का?
काय होतंय त्याला केलं म्हणजे?
बरं पाणी तर इथं जवळ आहे, नाही तर हिरीहून जाऊन आणावं लागलं असतं.
जवळ मग नळ कशाला काढला इथं? पाण्यासाठीच काढलाय.
ती बी मोटर चालू केल्यावर येतंय का उगाच येतंय या? चल रे
आताच केली मोटर चालून.
बघा तर का आता ती.
ए चल दादा इकडे हे, चल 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 लवकर चल,
ए दादा चल लवकर इकडे ये. चला तर तेवढंच पाहिजे पाणी खेळायला.
दाखव पाणी. मग मी जरा गवत बघतो इकडे जाऊन येतो गवताला.
मी एकटी बसू का इथं?
बस की काय होतंय?
होय बस की काय.
बरं चारा वारण कर आणि जा घरी, आपलं काय राहिलेलं बघ काम धंदा.
मग घरी काम सोडून आले, म्हणलं वासराला पाणी दाखवून यावं. ए उठ उठ, कवा पाजलंय त्याला मी, ती मुटका बी आणला नाही तेलाचा करून चारायला.
पाजलं नव्हतं का वासराला पाणी? आणायचं की मुटका मग?
अहो गडबडी तशीच आले होते, पोराचं आहे की माझ्या महाग.
उठव त्याला, उठव, उठून पाज.
उठ उठ,
पे म्हणा होता मग म्हशीला पाजलंच का?
म्हशीला बी नाही, तिला बी न्यावं लागन पाणी पाजा. ते
ने ने मग ते बारके वासरू दे दाद्याच्या हातात आणि ती म्हैस घे तू.
त्याला बी ताण नाही का काय की ती नाही.
पेते पाच त्याला.
आम्ही म्हशीचं बघतो आणि तुम्ही कुठे जायला?
मी गवत बघतो की गवत घेऊन येतो
काय गवत बघतो की इर पडला की गवत बघायला. त्या म्हशीला पाणी दाखवून आणा.
का. ते शेण घे बरं, पोत आपलं टोपलं घे शेणाचं, काढ शेण बरं पटपट पटपट.
कुठं आहे शेण?
हे काय इकडं आहे पावटे आहे का घेते.
नाही हो, शेणात मला हात बरं वाटत नाही, पण काय आहे
हा शेणात हात बरं वाटत नाही.
कुठं शेण आहे?
इथं दाद्याचा गु काढती तवा नाही, इथं शेण आहे की.
काय ते शेणाचं काम आईकडं आहे, माझ्याकडं नाही.
आई गेली गावाला आता, आता काय
आता मलाच करावं लागेल ते. आता गेला गावाला, ते पी नाही
त्याला पिसा झाल्या आता त्याला धुवून काढायचं, त्याला धुवून काढा. ऊन पडले आता नाही ना, आताच ऊन पडले तर नव नळ चाल करून आला काही.
दुपारून धुत आता उन्हाच्या पारी, आता नाही नाही.
दादा सोडा आपल्या हामाला आता पाणी पाजा.
चल इकडे घ्या.
या इकडे हामाला सोडा आपल्या.
पी नाही हो पाणी हे ना, पी नाही पाणी
हा जरा हात फिरकतोय अंगावर, पेत ते
नाही ते तर गारव्याचे सकाळ सकाळ एवढं सकाळ काय इथं ठेवते
तिथं राहू दे त्यासमोर बकेट ती पेत ते तिकडं नाही अलीकडे ठेवू जरा.
सांडीन बिंडीन पाणी.
दादा आपल्या मोठ्या हामाला सोडा पाणी पाजायचे, चला.
अण्णा बी नाही तर असत, अण्णा गेले आंब्याला.
कुठे गेले त्यांना? अगं पडला दादा.
उडी मारली उडी मारली.
चला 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 लवकर घ्या आपल्या हामा सोडा.
ए उरक पटकन, चल ती म्हैस सोड, पाणी पाच, मी आलो लगेच घेऊन. तिला गवत पिवत बघ थोडा लवकर उरकून ये आणि तवर टाकीतलं रानातलं आपलं खुरपून.
माय बसा, मी खुरपिणार नाही, तुम्ही तुम्ही आणून टाकून गवत.
अगं खुरप की थोडं आणि खुरपून
नाही सगळं मला कसं करायला लावताय हो तुम्ही?
काय होतंय त्याला?
काहीतरी करत जावा की. सोड बाण बी मला, चारा पाणी बी मला, तुम्ही काय करता? नुसतं आणून ऐकत टाकता.
आहे तर काय,
मग
उरक उरक पटकन, तिला ऊन झालंय लय मोठं, पाच तिला पाणी पटकन आपलं. ताने ए दाद्या पाणी पहिलंच का तिला पाच, हा मला आपल्या हा मला पाच पाणी, हा मला पाच दिल दळ कुठून तुला बाबा धडकी रे बाबा दाद्या धडकी
माय सकाळीच मारलंय त्याला मग त्या बारक्या वगारीना तिने गुदड्या दिल्या त्याला.
कोणी. चल वड वड पटपट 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 चटकन आल्या
चल का बाई, चल लवकर.
जा येते आता, मी येतो गटोडे घेऊन. दादा पाच पाणी त्याला, पाच पे म्हणा पाणी, पाणी पे,
नाही ना, सकाळी तिनं मारलंय त्याला. चल
पाणी पाच, पाणी पाच दादा, पाणी पाच त्याला, पे म्हणा, पे पे पाणी, पाणी पे म्हणा, पाणी पे म्हण. आ ढकलून ग्र पाणी पाच त्याला, ये म्हणा, मम पे, मम पे म्हण, मम पे म्हण, मम पे म्हण, मम पे म्हणा, मम पे म्हणा. धर धर त्याला धर, ए पे म्हणा, पे म्हणा, मम और पाडील तुला, मम पे म्हण, मन पे पे म्हणा, मम पाच हाताना, हाताना पाच वड पुडी, पुडी वड जरा, पुडी वड, हा पुडी वड जरा, पुडी वड, पुडी वड, ते पाणी सांडचीला सरक युवा पाणी तिला वड, आम्हाला पाणी पाच तिला, ये पे म्हणा, पे म्हण, पे म्हण की दाद्या, पे म्हण तिला, पे म्हण.
छोटे पिल्लू आगाव झालाय ना, मारायलंय माझ्या दादाला.
काय झालं? दाखवलं का पाणी बी पिली का नाही?
नाही केलं, सकाळी दाखवून आणलंय पाणी तिला.
काय बाय, थोड्या वेळानं दाखव आता जरा, गार वेळ पेत नसेल चांगलं पक्क बांध,
बर लांबणीच बांधू का?
लय नको लांबणीचं बांध, वासरू पिल सगळं.
कसं मला बांधायला येत नाही,
बांध पटकन, चला आपलं. तसं असतंय काय, सोडून जाईल किती. थांब सरक मी बांधतो.
बांधा मला येत नाही.